निवडणूक आयोगामार्फत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय जालना यांच्या वतीने ईव्हीएम मशीनबद्दल जनजागृती आणि नवीन मतदार यांना प्रशिक्षण देण्यासाठी बदनापूर तहसील कार्यालय येथे उपक्रम राबवण्यात येत आहे. विशेष म्हणजे येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभा मतदानासाठी मतदारसंघामधील जनतेतील ईव्हीएम मशीनबद्दल गैरसमज व काही शंका संभ्रम आहेत, त्याकरिता जनतेचा गैरसमज दूर करून त्यांच्या शंका दूर करून मतदान प्रक्रियेबद्दल माहिती देऊन नवमतदार यांना प्रशिक्षण देण्यासाठी सदरील उपक्रम राबविण्यात येत आहे. यासाठी हे पथक तयार केले असून हे पथक अतोनात मेहनत घेत आहे. या पथकामध्ये विलास साळुंके, संजय जोशी, शेख, r r Shinde, dk Rajgire यांचा समावेश आहे. सदरील पथक नवीन मतदार बंधू भगिनींना योग्यरित्या मार्गदर्शन करून उत्तमरित्या प्रशिक्षण देत आहेत.
हे जनजागृती प्रशिक्षण पथक क्रमांक तीन तहसील कार्यालयामधून इथून डेमो म्हणून जनजागृती करण्यात येत आहे. यामुळं जनतेचा किंवा मतदाराचा जो काही या ई व्ही एम मशीनविषयी संभ्रम आहे तो शासनाच्या माध्यमातून दूर करण्यात येत आहे.
तुमचं नाव?
मी विलास सोळुंके, पथक क्रमांक तीन.